अनुसूचित जमाती कल्याण समितीचा 4 दिवसांचा अमरावती दौरा नुकताच सुरू झाला आहे. या दौऱ्यामुळे मेळघाटातील आदिवासी समाज आणि त्यांच्या समस्यांना न्याय मिळण्याची आशा निर्माण झाली आहे.
अनुसूचित जातीचा जो दौरा आहे, कोणते कोणते महत्त्वाचे मुद्दे यामध्ये आदिवासी समाजाच्या आणि अनुसूचित जातीच्या समाजासाठी घेतले जाणार?
नाही, तसं पाहिलं तर आदिवासी समाजाच्यासाठी आमची ह्यो जो दौरा आहे तो अतिशय गोपनीय असतो. महाराष्ट्र विधानमंडळाची ही एक मिनी विधानसभा असते आणि मिनी विधानसभा असल्यामुळे त्याच्यात जे काही चर्चेले विषय येतात ते बाहेर सांगायचे नसतात. परंतु तरीसुद्धा आदिवासी विभागामार्फत ज्या ज्या कल्याणकारी योजना राबवतात त्या योजना खरोखर पूर्ण झाल्यात की नाही, बढती आरक्षण आणि अनुशेष हे सर्व आम्ही प्रकाश झोतात आणण्याचा प्रयत्न करतो.
एकूणच विकासासाठी जसं समाजाच्या आरक्षणामध्ये जो मुद्दा आहे, कुठे कुठे कोणत्या कोणत्या जे लोक आजही आरक्षणापासून वंचित आहेत यासाठी काय करणार?
निश्चितपणे त्यांनी आमच्याकडे निवेदन द्यावे. आमचं काम फक्त शिफारस करणं एवढंच आहे, बाकी निर्णय हे महाराष्ट्र शासन घेत राहतं.
शेवटचा प्रश्न, मेळघाटाच्या चिखलदरा तालुक्यामध्ये आज एक वाघाच्या हल्ल्यामध्ये एक जण ठार झाला आणि 5 महिन्यामध्ये 4 लोकांना ठार केला वाघाने, यासाठी सुद्धा काही
त्या संदर्भात तिथल्या त्यांच्या पालकांनी आम्हाला विनंती केली. त्या भागाचे आमचे लोकप्रतिनिधी माननीय काळेसाहेब यांनी सुद्धा सांगितलं. आम्ही तो सभागृहामध्ये विषय घेतला आणि तातडीने त्या ज्याचा मृत्यू झाला आहे त्याला तातडीने शासनामार्फत कशी मदत होईल त्याच्या सूचना आम्ही या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि जो बिबट्या की तो वाघ त्या ठिकाणी मनुष्यहानी करतो त्याला जेलबंद करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत.
त्या दौऱ्यामध्ये विकासासाठी आणि त्यांच्या हितासाठी काय महत्त्वाचे निर्णय घेण्यात येणार?
खरं त्यांच्या ज्या योजना आहेत आदिवासींच्या, त्या योजना कितपत राबवल्या जातात ह्याचा आम्ही आढावा घेतो आहोत आणि त्यांना लागणारे रस्ते, त्यांना लागणारं शिक्षण आणि किती निधी हा वन विभाग असेल, नगरपालिका असेल, कशा पद्धतीने निधी आणला जातो, किती निधी आणला जातो, किती करायला पाहिजे, डिपार्टमेंटली जे आहे डिपार्टमेंटली काय त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत, किती गुन्हे संपुष्टात आलेले आहेत, किती आदिवासींचे खोटे दाखले दिलेले आहेत आणि नोकऱ्या घेतलेल्या आहेत, अशा संदर्भातला सर्व आढावा आज बैठकीमध्ये सुरू आहे.
आता एक शेवटचा प्रश्न, मेळघाटामध्ये 5 महिन्यामध्ये 4 लोकांना वाघाने ठार केला आहे, त्या संदर्भात सुद्धा काही?
त्या संदर्भात पण बैठकीमध्ये चर्चा झाली की त्या संदर्भामध्ये असा नरभक्षक असेल तर त्याच्याविषयी शासनाने कडे याचं नियोजन करून त्यांना पकडणे आणि त्याच्यासाठी त्यांची योजना करणे हा विषयसुद्धा बैठकीत.
अनुसूचित जमातीच्या विकासाकरिता येथे 16 आमदाराची समिती अमरावती जिल्हाधिकारी येथे आलेली आहे आणि या समितीच्या माध्यमातून अनुसूचित जमातीच्या आदिवासी समाजाच्या विकासासाठी महत्त्वाचे निर्णय येथे घेण्यात येणार आहे. विशेष म्हणजे मूलभूत गरजांपासून आजही आदिवासी समाज वंचित आहे. पाणी असो, वीज असो, यापासून सुद्धा आज वंचित समाज याला चालना देण्यासाठी आणि यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हा दौरा आहे. आणि विशेष म्हणजे या समितीचे अध्यक्ष आमदार दौलत दरोडा आहेत आणि विशेष म्हणजे 16 सदस्य मेळघाट मतदारसंघाचे आमदार केवलराम काळेसुद्धा या समितीमध्ये आहे. या समितीमध्ये धुळे मतदारसंघाचे आमदार मंजुळाताई गावित आहे आणि आमदार गडचिरोलीचे आमदार मसराम. आणि विशेष म्हणजे या समितीमध्ये आज मेळघाटाच्या चिखलदरा तालुक्यामध्ये वाघाच्या हल्ल्यामध्ये एक व्यक्ती ठार झाला आहे, त्याला 25 लाखपर्यंत मदत द्यावी अशी मागणीसुद्धा आमदार केवलराम काळे यांनी केली आणि समितीने कुठेतरी ती मागणी जी आहे मान्य करण्याचे सांगितलेले आहे आणि त्या आदिवासी कुटुंबाला मदत देणार असल्याची इथे माहिती मिळालेली आहे. विशेष म्हणजे या समितीच्या दौऱ्यामध्ये आदिवासी समाजासाठी मेळघाटच्या विकासाकरिता कोणते महत्त्वाचे पाऊल उचलले जाईल या संदर्भात सुद्धा जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्यासोबत इथे चर्चा सुरू आहे. मेळघाटचे सर्व विभाग, वीज महावितरणचे विभाग, जिल्हा परिषद सर्व विभाग इथे बोलवण्यात आले. सर्व विभागचे अधिकारी इथे बोलवण्यात आले असून याची आढावा बैठक 19 तारखेपासून पुढील 4 दिवस हा दौरा चालणार आहे. मी कॅमेरा पर्सन मोहनसोबत नितेश किल्लेदार, city news, Amravati.
या दौऱ्यामुळे मेळघाटातील वाघाच्या हल्ल्यात मृत पावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबाला मदत मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे, अशी माहिती आमदार दौलत दरोडा यांनी दिली. हा दौरा निश्चितच आदिवासी बांधवांसाठी महत्त्वाचा ठरेल आणि त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी प्रभावी पावले उचलली जातील अशी अपेक्षा आहे. या दौऱ्याचे परिणाम भविष्यात दिसून येतील अशी आशा आहे.